विठ्ठल.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम
कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को।
पंढरीनाथ भगवान
जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
जय
जगद्गुरु संत तुकाराम महाराज,
की जय
गुरु गंगागिरी महाराज,
की जय
सद्गुरु श्रीपाद रामदास महाराज,
की जय
गुरु पांडुरंग दादा महाराज,
की जय
स्वामी समर्थ महाराज,
जय।
हर हर महादेव। महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत तिष्ठान्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्। नमो गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती। वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी। मस्तक हे पायावती आवार करी संतांच्या। कन्या गो करी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे। गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातिशी कारण नाही देवा। आशाबद्ध करू नये ते करीती, तुका म्हणे जाती नरकामध्ये। जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपली मुलगी गाय आणि हरिकथा यांची जो विक्री करतो तो जातीचा ब्राह्मण जरी असला, काय वाजत आहे सरकार?
फोन म्यूट नाही वाटत कोणाचा. फोन म्यूट करा सगळ्यांनी. कोणी हेडफोन लावला असेल तर हेडफोन काढून ठेवा.
सरसर आवाज येतोय जरा.
हा येऊ.
कोणी गाडीवर असेल तर हळू चालवा.
कन्या गो करी कथेचा विकरा चांडाळ तो खरा तया नावे. तीन गोष्टी सांगितल्या जगद्गुरु तुकोबारायांनी, आपली मुलगी, गाय आणि हरिकथा यांची विक्री जो करतो, जरी पावन कुळात जन्माला असला, ब्राह्मण जरी असला, पण त्याला चांडाळ म्हणलंय महाराज.
हा.
ते आता हा जगद्गुरु तुकोबारायांची भक्ती म्हणजे लईच सोळा वर्षी पोळी.
हा.
आपण.
तुकोबारायांचा परमार्थच लय अवघड आहे. एकदम निरसा परमार्थ, शुद्ध परमार्थ. काय करायचं ते देवाची सेवा म्हणून करा, नाही का?
हा.
आणि तो देतोच आहे ना हो,
हम्म.
काय कमी पडून देतो आपल्याला? जो म्हणतो देव नाही त्याला दोन टाइम जीव घालतोय तो.
हा.
मग आपण त्याची भक्ती केल्यावर तो आपल्याला काय कमी देणार आहे का?
नाही.
तो कोणाच्याही स्वरूपात देईन, त्याची इच्छा म्हणून सेवा केली तर. पण त्याचं असं लय हे करू नये महाराजांना असं सांगायचंय, व्यवसाय करू नये बॉस,
हम्म.
त्याला व्यवसायाचं रूप येऊ नये. काही गोष्टी अशी इतक्याच पाहिजे, तसंच पाहिजे, असं करू नये, नाही का?
हा.
भगवंताना गीतेत सांगितलं ना, योगक्षेमं वहाम्यहम्,
हा. हम्म.
अन्न मान धन अरे सगळं भगवंत आपलं चालवतो, तर मग एवढा त्या गोष्टीला त्याच्यावर एवढा जोर द्यायचं काही काम नाही ना.
हा.
भगवंत योगक्षेम चालवतोय ना.
हा.
तो नाही का एक जण असा चालला होता आणि दुपारची वेळ, दुपारची वेळ असल्यामुळं मग एक आश्रम दिसला त्याला. त्या आश्रमात काय अन्नदान चालायचं, आणि एक नियम होता फक्त, आल्यावर हातपाय धुवायचे,
हा. हा.
तिथं माळा असायची आणि एक माळीचा जप करायचा रामनामाचा, आणि पोटभर जेवायचं खुशाल, दोन टाइम जेवा, काही अडचण नाही, फक्त नियम होता तेवढा.
हा. हा.
घ्यायचं, हातपाय धुवायची, तिथून माळ घ्यायची, मंदिरात बसायचं आणि एक माळ जपायची मोठ्या ना, खुशाल जेवण जायचं.
हा.
पंक्ती चालू होत्या, आला तो गडी एक, आल्यानंतर हातपाय धुतले आणि बसला जेवायला.
हा.
बाकीचे मग होते सेवेकरी, म्हणले महाराज हा यांना माळ नाही जपली म्हणले. आता महाराजाला असं वाटलं, अरे बाबा नियम आहे, आज तर तो नियम मोडला तर उद्या दुसरा मोडीन, एक माळ जप कर आणि मग जेव.
हा. हा.
तो म्हणले <laughs> मी काय देव घेऊ माणूस नाही म्हणले, <laughs> ते जप काय आपल्याला जमणार नाही म्हणे, तुम्ही देवच मानित नाही, त्याचं नाव तरी काय घेऊ म्हणले.
<laughs> हा. हा.
<laughs>
<laughs>
तो म्हणे पण आता तो आला बरोबर आहे, अतिथी रूपानं आला, तुला जेव घालणं हे तर आमचं कर्तव्यच आहे, पण तू तुला थोडी सूट बा म्हणले, काय कर <laughs> फक्त माळीला हात लावून एकदा राम म्हण, नको माळ जपू बा, आमचं काय म्हणणं नाही, आमची माघारी थोडी.
हा. <laughs>
तो म्हणले पण मी देवच मानित नाही, <laughs> माळीला हात काय लावू मी नाही का, आणि देवाचं नाव घ्यायला मोकळा नाही, देव घालायचं असलं घालायचं तर चाललं म्हणले, हॉटेलात जाऊन जेवण म्हणले, मग आमचं मी काय नडेल नाही म्हणले.
<laughs> हा. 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 <chuckles>
दुपारची वेळ, अतिथीची वेळ, साधूला संकट पडलं ना.
हा.
पण बाकीच्या लोक असल्यामुळं ते महात्म्याला थोडं हे आलं ना, आम्हाला मला जपायला लावलं आणि याला कसं काय सोडलं बुवा.
हा.
असं करा, एकदा फक्त नुसतं माळीला हात लावा, देवाचं नाव नको घेऊ म्हणले,
<laughs>
माळीला हात लावून बस जेवायला. तो म्हणले अजिबात जमायचं नाही म्हणले, मला गरजच नाही म्हणले.
<laughs>
तो गेला फुगीर तसाच निघून
<chuckles>
बिगर जेवल्याचा. गेल्यानंतर मग पुढे गेला असं भगवान जाणे, पण मग सगळं झालं, त्यांचं पंक्ती झाल्या, सत्संग झाला, सगळं झालं. आणि मग संध्याकाळी तो महात्मा त्या आश्रमाचा महाराज बसला आपला भगवंताच्या समोर, भगवंताचं ध्यान करीत. बराच वेळ ध्यान झाल्यानंतर भगवंत म्हणले, अरे काय मा ध्यान करतो, मला दुपारी उपाशी पाहतो म्हणले तो.
<laughs>
<laughs> आता सगळ्यामध्ये आहेत ना म्हणले मी,
हा.
प्रत्येका मी नाही अशी जागाच नाही ना म्हणले.
हा.
काय मा भजन करतो म्हणजे तू मला उपाशी पाठवलं म्हणतो. म्हणले देवा पण मी का उपाशी पाठवले हे नाही विचारलं म्हणले, कारण तो विचारा ना म्हणले.
हा. हा.
कारण तो म्हणले मी देवच मानित नाही म्हणले.
<laughs>
देव मानित नाही म्हणले. मग असं मला थोडं बरं नाही वाटलं म्हणले, जरा असा थोडा देवाच्या विरोधात बोलल्यामुळं मग जाऊन दिलं म्हणजे आम्ही त्याला तसंच उपाशी, देव मानित नाही म्हणल्यानंतर मग देव म्हणले अरे <laughs> तो देव मानित नाही म्हणजे मला मानित नाही तरी मी
हा. हा.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्यांनी
त्याला चाळीस वर्ष सांभाळला.
<laughs>
आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईन.
तो देव मानित नाही तरी मी त्याला चाळीस वर्ष सांभाळला म्हणले, दोन टाइम देव घालतो. तो एकदा देव नाही म्हणला तो तो त्याला देव नाही घातला. म्हणजे भगवान परमात्मा सगळ्याला सांभाळतोय,
हा.
आपण त्याचे लेकरच आहोत ना.
हा.
त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विक्रा करू नये, व्यवसाय करू नये, त्याचा अतिरेक होऊ नये. म्हणून महाराज आपल्याला म्हणतात हा जो कोणी विक्री करीत असन, गाय सुद्धा आली त्याच्यामध्ये. आता गाईला तर आपल्या हिंदू धर्मामध्ये फार उच्च स्थान दिलंय.
हम्म.
आपली मुलगी आहे समजा, गाय आहे, तेवढीच किंमत हरिकथेला दिली ना.
हा.
हरिकथा सामान्य आहे का?
नाही.
कथा दुःख हरी, कथा सुख करी. देवाची कथा म्हणजे काय नाही का? कथा देवाची ध्यान. गायीमध्ये सगळे देव याचा वास आहे. गाईचं आता आयुर्वेदाचं महत्व आता कळालं लोकांना. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं ते पावर, गाईचं नुसतं अंगावरून हात जरी फिरवला म्हणले तर तिथे ते व्हायब्रेशन माणसं नीट वाटत.
हा.
गोमूत्रानं लोक नीट होत्या, असा ते आजार बरे होतात. गाईला फार मोठं आता तर फार मोठं स्थान दिलंय ना गाईला. म्हणून आपली कन्या, गाय, हरिकथा त्यांचा विक्री करू नये. आणि जो करीत असताना मग तो जरी उच्च ब्राह्मण जरी असला पण त्याला चांडाळ म्हणलंय.
हम्म.
आता काळाच्या ओघामध्ये गोष्टी घडतात, त्याच्यामुळे संतांना सांगावंच लागत असतं.
हा.
त्यांनी थोडे नियम करून ठेवले म्हणून लोक थोडे तरी काही का होईना थोडे घाबरतात ना अजून.
हा.
आणि काही नाही, नियम सगळे पायाखाली तुडवले, आता त्यांना काही घेणंच नाही राहिलं.
हा.
गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, याच्याशी कारण नाही देवा. असं आहे, आपण जसं कर्म करू तसं आपल्याला फळ भेटणारच नाही का.
हम्म.
संतांनी आपल्याला सावध करून दिलंय. जो गुणी आहे म्हणजे ज्याच्यात परमार्थाचा गुण आहे तोच देवाला प्रिय आहे, आणि जो अवगुणी आहे तो प्रिय अप्रिय आहे. मग जरी त्याची जात कोणती असली तरी तिकडे देव पाहत नाही. जे देवाच्या ठिकाणी ज्याच्याकडे चांगले गुण आहे तो देवाला आवडतो.
हा.
व्यवहारात तसंच आहे ना, चांगला मुलगा असला तर आई बापाला आवडतो, गावाला आवडतो, देशाला आवडतो.
हम्म. हा.
दुर्जन कोणालाच आवडत नाही ना.
हम्म.
<laughs>
<laughs>
पण परमार्थाचे गुण सांगितले बरं का.
हा.
गुण तसे व्यवहारातही असतात ना.
हा.
परमार्थातले ज्याच्याकडे गुण तो देवाला प्रिय. नाथ महाराज म्हणले ना, आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार.
नामा रात्रंदिवस.
हे ज्याच्यामध्ये गुण आहे ना,
हा.
जो रात्रंदिवस नामस्मरण करतो, भक्त देवाला का आवडतो? तो सारखं नामस्मरण करतो ना.
हा.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, मग तो देवाला आवडणच ना.
हा. हा.
तो सगळ्यांची सेवा करतोय, जगाच्या कल्याणाकरता आपली शरीर झिजवतोय, मग तो देवाला आवडणं साहजिक आहे ना.
हा.
चांगला मुलगा जर असला तर आई बापाला आवडतच ना.
हम्म.
हा जर व्यवहार आहे मग भगवान परमात्म्याला आवडणच ना.
हा.
आणि जो अवगुणी तो कोणालाच आवडत नाही ना.
हम्म. <chuckles>
अवगुणी कोणी म्हणजे दुर्जन थोडक्यात नाही का, त्याच्याकडे परमार्थाचा गुणच नाही, त्याला कोणाचा गुण येणार?
हा. हम्म.
<laughs> त्याला अवगुणी म्हणले, अवगुणी आहे जगामध्ये अवगुणी.
<laughs> हा.
म्हणूनच महाराजांनी वर्ण महाराजांनी वर्णन केलं, तो देवाला आवडत नाही, अप्रिय. मग तो जरी समजा ब्राह्मण असो, देव त्याच्याकडे पाहत नाही.
हम्म.
तर विदुर काका दासी पुत्र आहे ना,
हा.
दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्ती, त्याचं कुळ पाहिलं का
नाही ना.
नाही ना.
कातडी खातोय तो केळीचे. विदुर काका झोपडीत राहत्या, तिकडं न बोलावता जातोय. देवाला आवडतोय म्हणूनच ना.
हा.
भगवान परमात्मा कृष्ण अवतारामध्ये ज्यावेळेस निज धामाला निघाले त्यावेळेस देवाला कोणाची आठवण झाली?
विदुर काकाची.
विदुर काका आठवली का? श्रीमंत आहे म्हणून. <laughs>
<laughs>
श्रीमंत नाही, त्यांच्याकडे गुण आहे, परमार्थाचे गुण आहे ना.
हा.
परमार्थाचे गुण म्हणजे अखंड चिंतन आहे ना कृष्णाचं.
हा.
म्हणजे अखंड चिंतन चालू आहे, देव त्याच्या हृदयातच असतो.
हम्म.
म्हणून आपण गुण प्राप्त करावे, परमार्थाचे गुण आपल्या अंगात आले पाहिजे. आपल्या अंगामध्ये काय आलं पाहिजे? आपले अवगुण निघून गेले पाहिजे ना, आपल्यामध्ये ते दिव्य गुण आले पाहिजे. त्याला दैवी संपत्ती म्हणतो ना आपण.
हा.
ही परमार्थाचे चांगले गुण आपल्यामध्ये यावा अशी महाराजांची इच्छा आहे. <clears throat> आशा बद्ध करू नये ते करीती, तुका म्हणे जाती नरकामध्ये. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जे मनुष्य आशाबद्ध आहेत तिची गोष्ट करू नये ते करतात आणि शेवटी नरकाला जातात. आता या आशा दुःखाला कारणच आहे ना.
हा.
आशा, आशा म्हणजे इच्छा,
हा.
एवढं भेटावा तेवढं मिळावा, अजून भेटावा, लौकिक भेटावा, मान भेटावा, प्रतिष्ठा भेटावी, लोकेशना वित्तेशना, अजून प्रसिद्धी व्हावा आपली.
हा.
<laughs> पण आपण देव व्हावा असं मला वाटत आहे.
नाही. <laughs>
महाराज व्हावा, गायनाचार्य व्हावा, हे बाकीच्या गोष्टी व्हावा असं वाटतंय.
हा.
पण आपण हे बाकीचं काही नाही, फक्त देव व्हावा असं ज्याला वाटतंय ना, <clears throat> ते किती सोपं आहे.
हा.
बाकीचं होणं अवघड आहे, देव होणं सोपं आहे, कारण ते आपलं स्वरूपच आहे ना,
हा. हा.
आपलं मूळ स्वरूपच आहे ना.
हा.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्याच्या ठिकाणी लईच आशा आहे, लय तळमळ, तो शेवटी मग नरकात जाईन महाराज म्हणतात तो. म्हणून आपण आणि आशा नामस्मरणाशिवाय शांत होत नाही.
हा.
अनपेक्ष लक्षण सांगितलंय ना.
हा.
अनपेक्ष, ज्याला कोणतीही अपेक्षा नाही तो फक्त देवाला आवडतो, आणि जो देवाला आवडत नाही त्याची जागा ठरलेली की मग नाही का.
हा.
म्हणून कन्या गो करी कथेचा विकरा चांडाळ तो खरा तया नाही. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण यातिशी कारण नाही देवा. अशा बद्ध करू नये ते करी, नाही करायचं ते करतो. धर्माना सांगितलं सत्यवागा तो ऐकत नाही. देव संत साधू संतांनी सांगितलं सांगतो तो माशी बाजारी विठ्ठला तो ऐकत नाही. म्हणजे जो संताचा ऐकत नाही, शास्त्राचा ऐकत नाही, देवाचा ऐकत नाही, मग तो कुठे जाणार आहे?
नरकामध्ये.
अशा बद्ध करू नये ते करते तुका म्हणे जाते नरकामध्ये, वेद मानत नाही. पुढचा अभंग आहे, हरी हरा भेद नाही करू नये वा, एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई. भेदकाशी नाड एक वेलांटीचा आड, उजवे मा वांभा तुका म्हणे एक जांग. हरी हरा भेद. ते म्हणते काय उगाच मोकर भांडत तुम्ही नाही का?
हा. <laughs>
त्यांच्यामध्ये भांडण नाही, त्यांनी कायला घेणं देण्याचे भांडण हे सगळं अज्ञानामुळे होतं.
हा.
भेदाला कारण अज्ञान आहे ना,
हा.
भेदाला कारण हे अज्ञान. अज्ञान दुःखाला कारण आहे ते. भेदा भेद भ्रम अमंगळ म्हणलंय ना.
हम्म.
आता तो भेद बुद्धीमध्ये घुसलाय, तो काढावा लागेल ना.
हा.
भेद हे आतमध्ये. <laughs> मग आता तो आतला जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत भेदच राहील ना.
हा.
आणि हा भेद काढण्याचं काम तर संत करतात ना.
हम्म.
एक तत्व नाम दृढ धरी मना. तत्व एक आहे, सबका मालिक एक.
हा.
तत्व एक आहे, ते तत्व कळत नाही. आपण उपाधी पाहतो,
हम्म.
भगवान शंकर वेगळा दिसतो आपला, हरी राम पांडुरंग वेगळा दिसतो. त्याच्याकरता देवाना किती लीला केल्या नाही का?
हा.
असं आहे ते. मूळ एक तत्व आहे. जगाचं पालन करायचं, जगात निर्माण करायचं आणि जगाचा संहार करायचा. मग ते तीन खाते झालेत ना.
हा.
जसे कॅबिनेट मंत्री असतात, कोणाकडे संरक्षण खातं, कोणाकडे आरोग्य खातं, कोणाकडे कृषी खातं, तसं हे त्याच्याकरता तीन येते. तशी ती वस्तू एकच,
हा.
कार्य करता तीन येते, कार्य तीन आहे, देव तीन नाही.
हा.
एक जण काय करतो, त्या सृष्टीची उत्पत्ती करतो म्हणून त्याला ब्रह्मा म्हणलंय.
हा.
भगवान विष्णू पालन करतो
हा.
आणि भगवान भोले बाबा संहार करतो.
हा.
म्हणजे एक पेरितो, एक सांभाळितो आणि एक सोंगणी करतो.
हा.
आता शेतकरी एकच आहे ना,
हा.
पेरायला तोच, पाणी भरायला तोच आणि सोंगायला तो. मग आता तीन झाला का तो?
एकच.
एकच येतो. आपल्याला ते तसं वाटतंय. त्यांच्यामध्ये जरा भेद असता तर म्हणजे एकामेकाचं भजन केलं असतं का?
नाही ना.
भजन करी महादेव, भजन करी महादेव, राम पूजी सदा शिव, भजन करी महादेव. भेद असता तर भोले बाबांना वारी केली असती का पांडुरंगाची?
नाही ना.
थेंब चालू आहे, आवाज येतो ना?
हा.
हा. तात्पर्य वस्तूमध्ये भेद नाही, वस्तू एकच येते,
हम्म.
कार्य भिन्न आहे म्हणून आपल्याला ती वाटतं. आणि आपल्या अज्ञानी आपल्या बुद्धीत भेद घुसलाय ना,
हा.
आपल्या बुद्धीतला भेद काढण्याचं काम संत करतात.
नर हरी सोनारा करता एवढी लीला काय करता केली देवाना?
भेद होता त्याच्यात.
आता लय जोरात आला बर का.
हा.
आरती म्हणा आता.
हा.